सध्या तर आमचा लोकप्रिय खासदार कोणीच नाही. जे जरांगे पाटील उमेदवार देते तो आमचा खासदार राहील. सरकारने इथून फसवणूक केली आतापर्यंत सगळ्याची, समाजाची तर केलीच केली, पण शेतकऱ्याची बी केली.
जो जरांगे पाटील सांगतील ते उमेदवार आमचा.
वर भाजपची जी अडवणूक आहे विरोधी पक्षातील खासदारांना काम करू न द्यायची.
तर दहा वर्षापासून खासदार बंडू जाधव ते शिवसेनेलाच खासदार पाहिजे आम्हाला.
यावेळेस मतदान मोदीला बघून देणार, नरेंद्र मोदीला. तर मोदी जे उमेदवार देतील तोच निवडून येणार.
parbhani loksabha मतदारसंघामधीलच एक पिंपरखेड या गावामध्ये आपल्यासोबत काही या गावातीलच नागरिक आहेत, सर्वसामान्य नागरिक आहेत. आपण त्यांच्याकडून आज जाणून घेणार आहोत की नेमकं त्यांना खासदार कोण हवा आहे आणि नेमकं त्यांच्या समस्या काय आहेत. आपल्यासोबत काही गावातीलच नागरिक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगाल, गावातील काय समस्या आहेत या गावामध्ये, तुम्हाला खासदार कोण हवा या मतदारसंघामध्ये, काय सांगाल?
नमस्कार पहिल्यांदा सगळ्यांना. हॅलो,
बोला.
हा विचारा ना तुम्ही, विचारा काय विचारायचं होतं.
तुमचा लोकप्रिय खासदार या ठिकाणचा कोण आहे?
सध्या तर आमचा लोकप्रिय खासदार कोणीच नाही. जे जरांगे पाटील उमेदवार देते तो आमचा खासदार राहील.
बरं, काय नेमके या मतदारसंघामध्ये, लोकसभा मतदारसंघामध्ये तुम्हाला प्रॉब्लेम आहेत, अडचणी आहेत?
अडचणी तर या सगळ्याच आहेत ना, रस्त्याच्या बी आहेत, गावातल्या कामाच्या आहेत, शेतीमालाला भाव नाही, सरकारने इथून फसवणूक केली आतापर्यंत सगळ्याची, समाजाची तर केलीच केली, पण शेतकऱ्याची बी केली. आमचे माल घरात येत अजून, सोयाबीन घरात येत, कापस घरात येत, सोयाबीनच्या भावाचे रिवास आहेत, कांद्याची आयात थांबवली त्यांनी, निर्यात थांबवली.
निर्यात बरं, काय वाटतं आता यावेळी तुम्हाला कुठेतरी बदलाव व्हावा असं वाटतंय का?
व्हायलाच पाहिजे, बदलाव व्हायलाच पाहिजे.
बरं, तुमचा लोकप्रिय उमेदवार कोण असेल?
जे जरांगे पाटील देतील ते उमेदवार आमचा लोकप्रिय राहील.
आपण पाहतो की जरांगे पाटील जे उमेदवार देतील तेच आमचे उमेदवार या ठिकाणचे असतील असं सांगण्यात होत आहे. दादा, काय सांगाल, तुमचा लोकप्रिय उमेदवार कोण आहे?
जो जरांगे पाटील सांगतील ते उमेदवार आमचा,
जरांगे पाटील त्यांनाच मतदान करणार.
त्यांना मतदान करणार. हो.
काय या लोकसभेमध्ये तुम्हाला काय वाटतंय, parbhani मध्ये लोकसभेमध्ये कोण उमेदवार आवडता आहे तुमचा?
दगड दगड बी केला त्यांनी.
आवडता आवडता कोणीच नाही बाकी जरांगे पाटील शिवाय दुसरे.
बरं, या मतदारसंघामध्ये काही कामं झाले आहेत का?
काम थोडीफार झाली,
जसे की
थोडे रस्ते, पाणी, आपल्या गाव गावातलं पाण्याचा विषय, पाईपलाईन.
आणखीन काही बांधव आपल्यासोबत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. दादा, काय वाटतं तुम्हाला, कोण या parbhani loksabha मतदारसंघामध्ये या ठिकाणचा खासदार असावा तुम्हाला असं वाटतंय?
बंडू जाधव.
बरं, का असावा असं वाटतं तुम्हाला?
बंडू जाधव. ते काम केलं तिकडे, सभा मंडप द्यायला हे ते समजा मंदिराला यायला त्याला
काय विकास कामे झाली
ते काय रस्त्याचे ते झाले ना.
झाले?
या व्यतिरिक्त आणखीन काही कामे झालीत या मतदारसंघात?
काय इतके तिकडे काय माहिती आपलं, पण आमच्याकडे तेवढे झाले सभा मंडपाचे, रोडचे, त्याचे कामं समजा.
तुमच्या लोकप्रिय उमेदवार काय तुम्हाला काही समस्या आहेत या गावामध्ये, काय सांगतो?
समाज भरपूर आहेत, पण काय सांगा तुम्हाला, तुम्ही तरी काय करणार आहे त्या समस्याचं? असं आहे ते समाज आहे का, मग काय उपयोग नाही समाज सांगून तुमच्या पैसे. उमेदवार उमेदवार सांगू आम्ही समस्या आमच्या काय आहेत, तुम्हाला सांगून काय फायदा?
आणखीन काही बांधव आपल्यासोबत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. नेमका या लोकसभा मतदारसंघामध्ये काही अडचणी आहेत का किंवा खासदार या ठिकाणी आलेले आहेत का, हे आपण आपण सर्वप्रथम जाणून घेऊया. दादा, काय सांगाल, या ठिकाणी खासदार आलेले होते का या मतदारसंघामध्ये?
या parbhani loksabha मतदारसंघाचे खासदार हे नेहमी या घनसावंगी मतदारसंघामध्ये लक्ष ठेवून असतात, परंतु या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये कोरोना, त्यानंतर हे Maharashtra लेवलवर फुटलेलं राजकारण, या सगळ्या गोष्टीमुळे त्यांना पुरेसा तेवढा वेळ मिळाला नाही. परंतु आहे त्या वेळामध्ये त्यांनी या तालुक्यासाठी रस्त्याचे कामं केलेले आहेत. भरपूर गावामध्ये जिल्हा परिषद लेवलच्या सर्कलच्या गावामध्ये विकास निधी दिलेला आहे. आता डीपीडीसीतून सर्व गावांना कामे दिलेले आहेत. एक खासदार म्हणून त्यांनी आतापर्यंत चांगलं काम केलेलं आहे, परंतु सत्तेत नसल्यामुळे त्यांना हवे तेवढे काम करता येत नाहीत. वर भाजपची जी अडवणूक आहे विरोधी पक्षातील खासदारांना काम करू न द्यायची, आता डीपीडीसी मधून त्यांना केवळ एक ते दीड कोटीचा निधी पूर्ण आपल्या या जालना जिल्ह्यातील राहिलेल्या दोन मतदारसंघ मतदारसंघासाठी देण्यात आला आहे. त्यामुळे ही जी सापत्निक वागणूक आहे यामुळे कुठेतरी विरोधी पक्षातील खासदारांना काम करण्यास अडथळा निर्माण होतो. परंतु एक खासदार म्हणून आदरणीय बंडूभाऊ जाधव साहेब हे चांगले काम करीत आहेत. व्यक्तिगत माझ्या गावामध्ये त्यांनी दोन ते तीन विकासाचे काम केले आहेत, त्यामुळे माझं मत व माझ्या विचाराचा खासदार ओनली बंडूभाऊ साहेब.
आपण पाहतोय की खासदार बंडू जाधव त्यांचे लोकप्रिय उमेदवार या ठिकाणचे असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणखीन काही बांधव आहेत. दादा, काय वाटतंय या ठिकाणचा लोकप्रिय उमेदवार असतो असायला हवा तुम्हाला?
आम्हाला सात दहा वर्षापासून खासदार बंडू जाधव ते शिवसेनेलाच खासदार पाहिजे आम्हाला. आमच्या parbhani मतदारसंघात शिवसेनेच खासदार पाहिजे.
बरं, काय विकास कामे केली तुम्हाला असं काही सांगता येतील?
विकास कामे आमच्या रस्त्याचं आहे, पुलाचं काम केलेलं आहे, सभा मंडपाचे काम केलेले आहेत. आता हा हा रस्ता दिसतो, पूल दिसतो तुम्हाला नदीवरचा, जाण्याचा मार्ग नव्हता, त्यावेळेस बंडू जाधव स्वतः त्यांनी पूल दिलेला आहे आम्हाला. म्हणजे भगवान बाबा मंदिराचा सभा मंडप दिलेला आहे, त्याच्यामुळे आम्हाला बंडू जाधवच खासदार पाहिजे शिवसेनेचाच. हो.
पाहतोय की बंडू जाधवच यांना या ठिकाणी पसंती देण्यात येत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. दादा, काय सांगाल काय सांगाल दादा, तुमचा लोकप्रिय उमेदवार कोण असेल या ठिकाणचा?
बंडू जाधवच, चांगलं कामाचा माणूस आहे बंडू जाधव. भजन पूजन कीर्तन सगळं येत आहे, चांगला माणूस आहे बंडू जाधव.
दादा, मला सांगा, जरांगे पाटील यांनी जर उमेदवार या ठिकाणी जालन्याचा लोकसभेसाठी किंवा परभणीसाठी दिला तर तुमची भूमिका कशी असणार आहे?
जनाक्याचं काय जरा दंग आहे, तोच राजकारणात येतं.
नाही, त्यांनी जर एखादा उमेदवार उमेदवार जर उभा केला समजा या ठिकाणी तर तुमचं कसं प्रकारे रिस्पॉन्स असेल किंवा तुमची काय मदत त्यांना असेल?
हा. काय आता मदत जे जे म्हणेन ते जरांगे पाटील जे म्हणते तेच आहे.
जे उमेदवार ठरवले जातील त्यांना समजा तुम्ही मदत करता.
हो. हो.
आणखीनही काही विद्यार्थी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. दादा, काय सांगशील, तुला शालेय शिक्षणामध्ये काही खासदारांनी काही मदत केलेली आहे का?
अं, नाही, घरचेच करतात मदत. आणि ह्यावेळेस अं, मतदान मोदीला बघून देणार, नरेंद्र मोदीला. आणि अं, काही नाही आता मोदी.
काय सांगशील, तुझा लोकप्रिय उमेदवार कोण असेल बरं?
कुठल्या परभणीतला? परभणीतला बंडोबास आहेत, पण आता मोदी त्यांची युती तुटली ना, त्याच्यामुळे आता मोदी जे उमेदवार देतील तोच निवडून येणार.
तुमच्या खासदारांनी या ठिकाणचे काही विकास कामे केली?
हो, केलेत ना, कामं केलेत, तसं काही नाही. पण आता ह्यावेळेस त्यांना निवडून मोदीमुळे दिलं, तर मोदीला बघून सगळ्यांना मत दिलं, तर पण ह्यावेळेस अं, मोदीलाच बघून डबल.
म्हणजे मोदी जे उमेदवार असतील त्यांना भाजपाच्याच उमेदवाराला निवडून देणार असं मत आहे तुझं?
हो हो, शंभर टक्के.
आणखीनही काही बांधव आपल्याला या ठिकाणी आपल्याला बसलेले पाहायला मिळत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की नेमक्या त्यांच्या भूमिका काय असणार आहेत, या लोकसभा मतदारसंघामध्ये काय अडचणी आहेत आणि काय नेमकं त्यांना वाटतंय कोण लोकप्रिय उमेदवार असेल. तर काय सांगा, तुमचा लोकप्रिय उमेदवार कोण आहे बरं?
बंडू बॉस.
बरं, काय इथं विकास कामे झालीत काय सांगताय?
विकास कामं भरपूर झालेले आहेत आमच्या सर्कलमध्ये.
हा हा
हो. सभा मंडप त्याला भगवान बाबाच्या मंदिरात भरपूर कामं झाले.
आणखीन काही कामं आहेत तिथे त्यांची तुमच्या वैयक्तिक काही केली असली तर?
नाही, वैयक्तिक तर नाही काही.
काहीच नाही. कधी भेट झाली?
हो, भरपूर वेळेस.
भरपूर वेळ.
दिल्लीला झालती, परभणीला बी.
हम्म. आणखीन काही बांधव आपल्यासोबत या ठिकाणी आहेत. दादा, काय सांगाल, खासदार सध्या खासदारकीचं बिगुल वाजलेलं आहे, अशामध्ये तुमचा लोकप्रिय उमेदवार नेमका कोण आहे?
बंडूबास.
का असावा असं वाटतं तुम्हाला?
त्यांनी गावात सभा मंडप दिलेला आहे, रद सिमेंट रस्ता केलेला आहे.
अच्छा, आणखीन काही कामं केलेली आहेत का?
आणखीन काही मला काही माहित नाही, मला जेवढे माहिती तेवढे माहिती सांगितले.
यावेळेस बी खासदार समजा तेच असं तुम्हाला असं वाटतं?
खासदार केला तीच निवडून येते, दुसरा कोणी उभा राहिला तरी बी. हो.
पण पाहतोय की खासदारकीसाठी जे उमेदवार आहेत, जे बंडू बॉस किंवा संजय जाधव आहेत, तेच उमेदवार या ठिकाणी निवडून येण्याची शक्यता या बांधवांकडून व्यक्त केली जात आहे. मॅक्स Maharashtra साठी मी अजय गाडे, पिंपरखेड, जालना.